लायन्स इंटरनॅशनल प्रांत three two three four D two तर्फे लायन्स इंटरनॅशनल excellence award सोहळा बारा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी पुण्यातील हॉटेल शेरेटन येथे आयोजित करण्यात आला आहे. या आंतरराष्ट्रीय सोहळ्यात सिने अभिनेत्री संगीता बिजलानी तसेच अन्य मान्यवर अतिथी समाजातील विविध क्षेत्रात उल्लेखनीय योगदान देणाऱ्या पन्नास व्यक्तींना सन्मानित करणार आहेत. सन्मान मिळवणाऱ्यांमध्ये उद्योग, व्यापार, वैद्यकीय, शिक्षण, कला, क्रीडा, विज्ञान, महिला आणि सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांचा समावेश असेल. यामध्ये अनिल बांगडिया, रवी अग्रवाल, डॉक्टर अभिजित सोनवणे, lion Salim Shikalgar, doctor Ashok Agarwal, Rutuja Jadhav, doctor Shivprasad Patil, doctor Rashmi आणि डॉक्टर सिद्धार्थ टंडन यांचा विशेष समावेश आहे. याबाबत माहिती देताना Lions district governor lion Rajesh Agarwal म्हणाले, हा सोहळा केवळ सन्मानाचा मंच नसून समाजोपयोगी प्रकल्पांसाठी आर्थिक सहकार्य मिळवण्याचे एक माध्यम देखील आहे. याप्रसंगी lion Ravi Agarwal, lion Avinash Sakunde, lion Girish Sambhal आणि lion सुशांत झवेरी उपस्थित होते. lion इंटरनॅशनल गेल्या एकशे आठ वर्षांपासून दोनशेपेक्षा अधिक देशांमध्ये कार्यरत आहे. दरवर्षी तीस कोटींहून अधिक लोकांचे जीवन समृद्ध करण्याचे कार्य ते करते. प्रांत three two three four D two तर्फे डायबिटीस, कर्करोग, शिक्षण, पर्यावरण, सांस्कृतिक आणि मानसिक आरोग्य या क्षेत्रात उल्लेखनीय उपक्रम राबवले जात आहेत. लवकरच धर्मपुत्र अभियान म्हणजेच एकटे राहणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांसाठी मानसिक आधार, तसेच नवा सवेरा म्हणजेच अंधत्व निर्मूलनासाठी नेत्रदान अभियान सुरू केले जाणार असून हे उपक्रम समाजाला नवी दिशा देणारे ठरणार आहेत, असेही lion राजेश अग्रवाल यांनी सांगितले.
नमस्कार, मी lion Rajesh Agarwal, Lions International district governor आहे. माझ्या जो कार्यक्षेत्र आहे pune, अहिल्यानगर, नाशिक या तीन रेव्हेन्यू डिस्ट्रिक्टचा मी गव्हर्नर आहे. लायन्स इंटरनॅशनलच्या माध्यमातून जवळपास एकशे आठ वर्ष आपण सेवा कार्य करतोय. विश्वातल्या दोनशेपेक्षा जास्त देशात वेगवेगळ्या क्षेत्रात सेवा कार्य आहे. गेल्या वर्षी विश्वातल्या तीस कोटीपेक्षा जास्त लोकांच्या जीवनात आनंद पसरवण्याचं काम लायन्स इंटरनॅशनलने केलेलं आहे, म्हणजे मोठी गोष्ट आहे. आमच्या प्रांतात आम्ही वेगवेगळ्या आठ कॉजवर काम करतो. आठ social कॉज आहेत. कॅन्सर, चाइल्डहुड कॅन्सर आहे, एन्व्हायरमेंट आहे, डायबिटीज आहे, मेंटल वेलनेस आहे, असे खूप प्रकारचे प्रकल्प आहेत. यावर्षी दोन नवीन प्रकल्प आपण चालू केलेले आहेत. त्यातला एक महत्त्वाचा प्रकल्प आहे धर्मपुत्र अभियान. याचा मुख्य कार्य आहे की जे ज्येष्ठ नागरिक एकटे राहतात, त्यांची मुलं त्यांच्याबरोबर नसतील आणि त्यांच्या जीवनात खूप अशी भीतीचे वातावरण असतो, अशा ज्येष्ठ नागरिकांबरोबर आमचे लायन्सचे सदस्य जॉईन होतील. त्यांना भेटणं, त्यांच्याशी दररोज फोनवर बोलणं, अधूनमधून त्यांच्या काही छोट्या मोठ्या गरजा आहेत ते पूर्ण करणं, ही सगळी जबाबदारी लायन्सचे आमचे साडेपाच हजार मेंबर घेतील. या निमित्ताने त्यांच्या जीवनात एक नवीन संचार पण होईल, चेतना होईल आणि त्यांच्या मनात जो एक भीतीचा वातावरण आहे, एक सायकोलॉजिकल सपोर्ट आम्ही त्यांना देऊ. दुसरा प्रकल्प आहे नया सवेरा. हा एक खूपच महत्त्वाकांक्षी प्रोजेक्ट आहे.
आम्ही पुढच्या सात वर्षात आपल्या या क्षेत्रात, आपल्या या भागात अंधत्व निर्मूलन करण्याचा आम्ही निर्धार केलेला आहे आणि पुढच्या काही वर्षात प्रत्येक वीस ते पंचवीस किलोमीटरच्या अंतरावर एक I hospital किंवा I collection centre हे याचं निर्माण होईल. कुठल्याही व्यक्तीला eye donation करायचं असेल तर अर्ध्या ते एक तासात आमचे लायन्सची गाडी, आमचे लायन्सचे डॉक्टर तिकडे पोहोचून eye donation करून घेतील. या अशा दोन महत्त्वाकांक्षी प्रकल्पाच्या प्रचारासाठी आणि fund रेझिंगसाठी लायन्स इंटरनॅशनल excellence award हे आपण आयोजित करतोय. बारा ऑक्टोबरला पुण्यातली हॉटेल शेरेटॉन इथे हा कार्यक्रम आहे. सिने अभिनेत्री संगीता बिजलानी चीफ गेस्ट म्हणून राहतील. त्या व्यतिरिक्त लायन्सचे काय आमचे महत्त्वाचे लोक आहेत, अजूनही क्षेत्रातले महत्त्वाकांक्षी लोक तिकडे उपलब्ध राहणार आहे. आणि या निमित्ताने आमचे जे कार्य आहे ते लोकांपर्यंत पोहोचवणं हा महत्त्वाचा भाग आहे. पन्नास लोकांचा आपण तिथं सत्कार करणार आहोत विविध क्षेत्रातल्या. माझी विनंती असेल की आपण जास्तीत जास्त याचा प्रचार करावा. धन्यवाद.
Moshi न्यूज नेटवर्कसाठी मोहित शिंदे, pune.